नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणारे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस लातूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, बाजार समिती जळकोट या ठिकाणी आवक दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती लातूर मुरड आवक एकशे चौदा क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्र अडतीसशे, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक बारा हजार सहाशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार दोनशे बारा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.